प्रकल्प मी मंजूर आणला आणि हे बागडबिल्ले म्हणतात मी आणला. नाव न घेता अर्जुन खोतकर यांची काझी कब्रस्तान येथे रावसाहेब दानवे आणि गोरंट्यालवर टीका. कोणत्या योजनेतून हा प्रकल्प मंजूर झाला हे त्यांनी सांगावं, खोतकर. सौर ऊर्जेसाठी श्रेय घेण्यासाठी पुढे येत असलेल्यांनी राजूरच्या गणपतीवर हात ठेवावे, नसते आपण तयार आहोत, आमदार खोतकर. जालन्यात सौर ऊर्जा प्रकल्प मी मंजूर करून आणला आणि हे बागडबिल्ले म्हणतात आम्ही आणला. नाव न घेता अर्जुन खोतकर यांनी रावसाहेब दानवे आणि कैलास गोरंट्याल यांच्यावर टीका केली आहे. जालन्यातील काझी कब्रस्तानच्या लोकार्पण कार्यक्रमानिमित्त ते आज दिनांक 16 रविवारी रोजी दुपारी 2 वाजेच्या सुमारास उपस्थित नागरिकांना संबोधित करत होते. जालना महापालिकेसाठी 95 कोटी रुपयाचा सौर ऊर्जा प्रकल्प मंजूर करण्यात आलाय. त्यामुळे महापालिकेचे महिन्याकाठी 4 ते 5 कोटी रुपये वाचणार आहेत. त्यामुळे जालना शहराच्या विकासाला अजून गती मिळेल. सौर ऊर्जेचा प्रकल्प आपण कोणत्या योजनेतून मंजूर करून आणला हे आपल्यालाच माहिती आहे. जे लोक श्रेय घेण्यासाठी चढावर करत आहेत त्यांनी राजूरच्या गणपतीवर हात ठेवावा, नसता आपण राजूर गणपतीच्या वर हात ठेवण्यास तयार आहोत. मात्र या प्रकल्पावरून सध्या श्रेयवाद सुरू असून रावसाहेब दानवे आणि कैलास गोरंट्याल यांनीही हा प्रकल्प आम्ही मंजूर करून आणल्याचा दावा केलाय. मात्र हा प्रकल्प कोणत्या योजनेतून मंजूर झाला हे त्यांनी सांगावं. नुसतं बोलून चालत नाही तर त्याला कृती करावी लागते, असं म्हणत खोतकरांनी या प्रकल्पावरून नाव न घेता दानवे आणि गोरंट्यालवर टीका केली आहे.
अभी फिलहाल में मैंने जालना के लिए 95 करोड़ का यहाँ पर सोलर का यहाँ पर मंजूर करके लाया हूँ। अब कुछ बागड़ बिल्ले सोच रहे कि हमने लाए, हमने लाए. अरे भाई, आप कमाल है तुम लोगों की, वो लोगों की भी. भाई, अब बच्चा हमने पैदा किया तो हम ही किए बोलेंगे ना बाबा. ये फजूल में ही सारे अब उठ रहे आ रहे. उसकी तारीख देखो, 5 तारीख को मैंने कल भी जिन्होंने इसके ऊपर आक्षेप लिया उनको कल फोन करके पूछा हमारा, क्यों भाई आपने ऐसी ऐसी प्रतिक्रिया क्यों दी? मैंने माजी खासदार साहब से भी बात किया. मतलब भाई आप बोलते ना आपने मंजूर किए, मतलब चलो बताओ ये योजना के लिए पैसा कौन से योजना में मंजूर हुआ? अगर आप मुझे बताते कि ये योजना में पैसा मंजूर हुआ, ये योजना में पैसा मंजूर करके लाया, तो मैं आपकी गुलामी करूंगा. मतलब उनको मालूम ही नहीं, उन्होंने प्रस्ताव दिए नगर उत्थान में और मैंने दूसरे में मंजूर कर लाया. ऐसा उन्होंने दिया पिछला वो बोले थे, अब बोला वो तो क्या मैं बोलूंगा भाई इसको मैं अब ये जालना को कैलिफोर्निया कर दूंगा, क्या होने वाला है क्या? हाँ, इसको लंदन बना दूंगा, होने वाला है क्या? बोलने से क्या होता है? वो कैसे बोलने काही होतं का? पण ते आणलं पाहिजे ना. मी जाऊन आणले ते पैसे, यांना माहीत पण नाही. आता हे अशा पद्धतीनं जर क्रेडिट घ्यायला लागले तर जालनेकरांनी याचा विचार करावा. जालनेकरांनी या बाबतीमध्ये निश्चितपणे विचार करतील. आम्ही.
उसको बड़ा मन लगता है और उनकी हैसियत ही नहीं है कि वो कोई अच्छा कर रहा है उसको अच्छा बोलने की. कोणी चांगलं करत असेल तर त्याला चांगलं म्हणण्याची यांचं मनच नाही. कोत्या मनाचे लोक आहेत सर्व, बहुत छोटे लोग हैं. मेरा बोलना है कि निश्चित रूप से हम उन्होंने कुछ बोल क्या बोलते हैं क्या बोलते हैं उसके ऊपर ध्यान देंगे नहीं. हमारा दायित्व, हमारा जवाबदारी आपके प्रति है और आपके प्रति हम बिल्कुल काम करते रहेंगे, काम करत राहू आणि निश्चितपणे लोकाला न्याय देण्याची भूमिका या संदर्भाने मी या ठिकाणी घेऊ. स्मशानभूमी असतील, कब्रस्तान असतील, मंदिर असतील किंवा त्या पर्यटन स्थळ असेल, तीर्थक्षेत्र असेल, या सर्व ठिकाणी आम्ही कुठेही भेदभाव करत नाही. सर्व ठिकाणी अत्यंत चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी काम करू. काळात सुद्धा बोलत राहतील, भविष्यकाळात बोलत राहतील, हे आम्ही आणलेलं काम त्यांनी आणलं. तर माझा एक प्रश्न आहे या विषयावर की जर हे काम त्यांनी आणलं असेल तर राजूरच्या गणपतीवर हात ठेवा. त्यांनी आणलं की मी हात ठेवा तयार आहे. त्यांनी हात ठेवा की त्यांनी आणलं म्हणून, मग तिथं खरं खोटं होईल ना. ठेवा, ज्याला ते आणलं म्हणतात तर त्यांनी राजूरच्या गणपतीवर हात ठेवा, नाही मी तरी राजूरच्या गणपतीवर हात ठेवतो की काम कोणी आणलं काय आणलं सांगायला. खोट्या गोष्टी करायला विनाकारण दिशाभूल लोकांची करायची असं खपून अजिबात घेतलं जाणार नाही आणि खपून घेणार सुद्धा नाही.